उमा नदी चारही तालुक्यांची अमृतवाहिनी आहे. जिल्हास्तरीय कमिटीने उमा नदी आणि इरई नदी यांचं गाळ उपसा, सौंदर्यीकरण, खोलीकरण आणि प्रदूषणमुक्त करण्याचा निर्धार केला. या ठिकाणी चला जाणूया नदी या उपक्रमाअंतर्गत उमा नदी आणि इरई नदी यांना सौंदर्य करण्याचा या ठिकाणी निर्धार केला. परंतु या उमा नदीचं सौंदर्यीकरण करण्यासाठी किंवा गाळ उपसा करण्यासाठी प्रत्यक्ष जी उद्दिष्ट आहे ते साध्य झाली नाही. फक्त या ठिकाणी जनजागृती किंवा प्रसिद्धी झाली, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं गाळ उपसा, प्रदूषणमुक्त आणि सौंदर्यीकरण आणि अतिक्रमण याबाबत कोणत्याही प्रकारचा ठोस उपाययोजना झालेली नाही. त्याच्यामुळे तात्काळ ही उपाययोजना करण्यात यावी आणि उमा नदी आणि इरई नदी या नदीला या ठिकाणी पूर्णतः प्रदूषणमुक्त करावं.